नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये फोल्डर कसे बनवायचे ते. तर मित्रांनो, आपल्याला वेळोवेळी आपली शालेय कागदपत्रे म्हणा, मुलांचे कागदपत्रे, आधार कार्ड, वोटिंग कार्ड इत्यादी गोष्टी आपल्याला हव्या असतात, पण वेळेवर आपल्याला एकही गोष्ट सापडत नाही. अशा वेळी आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ह्या गोष्टी जमा करून ठेवल्या तर आपली फजिती होणार नाही. तर मित्रांनो, आपण फोल्डर कसे बनवायचे यावर स्टेप बाय स्टेप आता प्रकाश टाकू. तर आता आपण या मोबाईलच्या स्क्रीनवर आहोत. या ठिकाणी बघा, माय फाईल आहे, माय फाईल आहे, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, खालच्या बाजूला म्हणजेच मोबाईलच्या उजव्या साईडला खालच्या बाजूला हे फाईल दिसत आहे, यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, ऑल फाईल्स आलेला आहे, म्हणजे आपली इंटरनल मेमरी आहे आणि आपली बाह्य मेमरी या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी बघा, मी इथं क्लिक करतोय, ऑल फाईल आहे, इथं क्लिक करतोय. आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. इथं क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, एक तुम्हाला plus चं आयकॉन दिसत आहे मोबाईलच्या उजव्या साईडला खालच्या बाजूला कॉर्नरमध्ये हे plus चिन्ह दिसत आहे, अधिकचं चिन्ह दिसत आहे. यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लिहून आलेलं आहे new फोल्डर. तर या फोल्डरला आपण आपल्याला जे हवे आहे ते नाव देऊ. आता मला आपल्या घरचे सर्व पॅन कार्ड व्यवस्थित ठेवायचे आहे, तर मी याला नाव देतो PAN card, PAN CARD, PAN card असे मी नाव दिलेले आहे. आणि पॅन कार्ड नाव दिल्यानंतर याला मी ओके म्हणतोय. ओके म्हटल्याबरोबर या ठिकाणी बघा, आपण पॅन कार्डचं फोल्डर तयार होईल. आपण या ठिकाणी बघू शकता, हे बघा, या ठिकाणी सुंदर शाळा, व्हिडिओ, हे सगळं फोल्डर्स आहे. या ठिकाणी बघा, हे पॅन कार्डचं फोल्डर तयार झालेलं आहे. आणि आपल्याला जर आपली कागदपत्र टाकायची आहे तर या पॅन कार्डवर क्लिक करायचं आणि जेथे कुठे मोबाईलमध्ये आपल्या इमेजेस असतील किंवा काही अन्य गोष्टी असतील तर त्या घेऊन यामध्ये आपण मूव्हसुद्धा करू शकता किंवा कॉपी पेस्टसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण वेळोवेळी आम्ही अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो. धन्यवाद.